अपेक्षा हीच राहणार आहे की आमच्या बैलगाडा आणि बाकीचे जे काही स्पर्धा आहेत आमच्या, ज्या शेतकऱ्यांचे निगडीत आहेत, त्या अखंडपणे चालू राहाव्यात. पण यावेळेस असं आम्हाला खात्री आणि म्हणजे अशी विश्वास वाटतो की या स्पर्धा आता पूर्णपणे नियमात चालू आहेत आणि त्या नियमामुळं जे काही नियम राज्य सरकारने किंवा आम्ही सगळ्यांनी मिळून तयार केले होते त्याच्या नियमाच्या अधीन राहून सगळी स्पर्धा घेता येते. यावेळेस विशेष असं सांगायला मला फार अभिमान वाटेल की आत्तापर्यंत राज्य सरकार पहिल्यांदा या केसमध्ये अपिअर झालं त्यावेळेस ते दोन हजार सतरापासनं ते या केसमध्ये स्वतःहून लक्ष द्यायला लागलं राज्य सरकार. त्याचा कायदा आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. ॲनिमल ऑफ बुल याचा जो प्रा पाळीव प्राण्यांचा जो प प्रश्न म्हणजे जो पळू शकतो बैल याच्या संदर्भातला जो रिपोर्ट आहे तोही त्यांनी तयार केला. आणि ह्या वेळेस तर त्यांनी म्हणजे सगळ्यात जास्त पुढाकार घेऊन राज्य सरकारकडनं तर काउन्सिल दिलेच, राज्य सरकार सरकारकडनं तर वकील दिलेच त्या केस हे करायला, पण संघटना म्हणून जी आम्ही आबांच्या नावाने जी केस आज तिथे दाखल केलेली आहे त्या आबांच्या नावावरचा होणारा वकिलाचा खर्च ते स्वतः वैयक्तिक त्यांच्या ह्याच्यातनं करणार आहेत. ही फार मोठी ज एक त्यांच्याकडनं आम्हाला मोठे एक हे म्हणावं लागेल की ताकद म्हणावं लागेल, कारण हे असं आत्तापर्यंत कोणी केलं नाही. ही स्पर्धा अखंडितपणे चालू राहण्यासाठी हे त्यांची एक फार महत्त्वाची ताकद आम्हाला राहणार आहे. बाकी आज चा आज चालू होणार आहे, काल होणार होतं ते आज चालू होणार आहे. बाकी आमचे सगळे संघटनेची लोकं या ठिकाणी आलेले आहेत आणि स्पर्धेच्या नियमामध्ये राहून चालते, याचा अर्थ की सगळे शेतकऱ्यांना माहिती आहे की आता स्पर्धा आपल्याला कायद्यामध्ये चौकटीत चालवायची, त्यामुळे आता आम्हाला काय वाटत नाही की त्याला कोण ऑब्जेक्शन घेईल म्हणून.
नाही, पण ज्या पद्धतीनं बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने गुन्हेगारीकरण देखील वाढत आहे, अनेक ठिकाणी गोळीबार देखील झाला आहे, त्याला कसं रोखाल समजा?
तुम्ही जर ती एफ आय आर पाहिली तर त्याच्यात बैलगाडा आणि त्या स्पर्धेशी निगडीत झालेला हा वाद नाही आहे. हा वाद आहे त्यांच्या वैयक्तिक काय त्यांचे हेवेदावे असतील त्याच्यावर असेल, पण त्यांच्या भांडणाचा किंवा त्यांच्या वादाचा आणि त्यांच्या वादाला आमच्या बैलगाडा संघटनेचा किंवा बैलगाडा स्पर्धेशी बिलकुलही मॅच करू नये, म्हणजे त्याचा आमचा काही संबंध नाही. त्यांचा काय वैयक्तिक हेवेदावे असतील, आता तुम्ही जर पाहिलं तर आम्हाला त्याच्यातली काही एक माहिती नाही, त्यांचे हेवेदावे काय आहेत, राजकीय वाद आहे काय आहेत, काहीच नाही. पण बैलगाडा म्हणून तुम्ही जर त्या त्या जिल्ह्यात जर विचारलं, पालघर, रायगड, ठाणे याच भागात जर विचारलं तरी तुम्हाला सांगतील की त्यांचा आणि यांचा वैयक्तिक वाद आहे, बैलगाडाचा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे.